वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून संभाजी राजे छत्रपती पुन्हा आक्रमक, नेमकं काय म्हणाले, काय वाटलं त्यांनी, आता काय म्हटलं आहे समाधीवरून, हे आपण आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ बघा. तुम्ही नवीन असेल तर अशाच नवीन घटना, नवीन स्टोरी, नवीन कथा ऐकण्यासाठी, नवीन अपडेटेड माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला काय आहे अपडेटेड माहिती बघूया. संभाजी राजे छत्रपती हे पुन्हा एकदा आक्रमक असून कायदेशीर मार्गाने रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी त्यांनी केली. समाधीवरून वाद सुरू आहे. यावरून संभाजी राजे छत्रपती यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडवरून हटवण्याची मागणी केलेली आहे. तसेच या संदर्भातील एक पत्र काही दिवसापूर्वी त्यांनी राज्य सरकारला दिलं होतं. या दरम्यान यावर अनेकांनी आपापलं मतसुद्धा मांडलं होतं. काही लोकांनी म्हटलं होतं की ही वाघ्या कुत्र्याची समाधी ही पूर्वीची नसून आत्ताची बनवलेली आहे, तर काहींनी याला वेगळाच मुद्दा मांडला होता. यावर अनेकांनी आपापले मतसुद्धा मांडले होते. यावर संभाजीराजे छत्रपती पुन्हा एकदा या मुद्द्यावरून आक्रमक झाले. त्यांनी असं सांगितलं की कायदेशीर मार्गाने जे काही किल्ले आहेत, हे रायगडवरील जे वाघे कुत्र्याची समाधी आहे ती लवकरात लवकर हटवण्यात यावी याची मागणी सरकारकडे त्यांनी केली होती. याबाबत निर्णय घेण्याची मागणीसुद्धा त्यांनी माध्यमाशी, मीडियाशी बोलताना सुद्धा सांगितली होती. ते सांगतात की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही सांगितले होते की आम्ही म्हणजे छत्रपती संभाजी छत्रपती यांनी की ते त्या संदर्भात जनजागृती देखील करतील. वाघ्या कुत्र्याची आणि किल्ले रायगडचा यामध्ये काहीही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या बाजूला एवढीच उंच समाधी उभा करणे ही दुर्दैवी बाबत म्हटलं तर चालतंय, कारण म्हणावंच लागेल. मागे कुत्र्याचा आणि या किल्ल्याच्या रायगडचा काही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या बाजूला जेवढी उंच ही समाधी आहे, ही समाधी तुकोजी होळकर यांनी केलेलीच नाही. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीसाठी तुकोजी होळकर महाराजांनी जी मदत केली त्यामुळे त्यांचं नाव या ठिकाणी सोनेरी अक्षरात कोरलं गेलं पाहिजे. तुकोजी होळकर यांनी वाघ्या कुत्र्याची समाधीसाठी मदत केली नव्हती, फक्त ही जी मांडणी केलेली आहे ही दंतकथेच्या माध्यमातून कुत्र्याची समाधी उभी राहिलेली आहे असं सुद्धा संभाजी छत्रपती यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीसाठी ज्यांनी मदत केली त्याबाबत तिथे त्या ठिकाणी उल्लेख होणे गरजेचे आहे. यासाठी रायगड प्राधिकरणाचा अध्यक्ष म्हणून ती जबाबदारी सुद्धा संभाजी छत्रपती हे घेणार आहे. आज सर्व विषय त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा सांगितला आहे. त्यांना देखील हा विषय पटलेला आहे. लवकरात लवकर ते याबाबत समिती स्थापन करणार आहे. समिती स्थापन झाल्यानंतर डाव्या, उजव्या आणि सर्व आघाडीच्या लोकांना त्या समितीत घेण्याची विनंतीसुद्धा त्यांनी केलेली आहे, असं संभाजीराजे यांनी सांगितलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी योगदान दिलेले काही मोजके लोक आहेत, जसे की राजर्षी शाहू महाराज यांनी देखील तेव्हा रायगडच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दिले होते. त्यामागे होळकर महाराजांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी मदत केली होती. आता वाघ्या कुत्र्याची समाधी हटविण्याचे विरोधात जे कोणी असतील त्यांना समोर बोलवा, मी त्यांच्यासमोर पुरावे ठेवतो. कारण एकही इतिहासकार सांगत नाही की वाघी कुत्र्याचा इतिहासात संदर्भ आहे, असे संभाजी राजे छत्रपती यांनी म्हटले आहे. तुम्हाला काय वाटते, वाघ्या कुत्र्याची समाधी हटवावी का नाही? त्याचा कमेंटमध्ये जरूर मेसेज करा. भेटा नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Thank you for watching.